ओम शांती. आज आहे 11/8/2025 ची साकार मुरली. बाबा म्हणतात, माझ्या गोड मुलांना, तुमच्यासाठी हे जे शिक्षण आहे, पढाई आहे, हेच कर्मातीत अवस्था बनू शकते. त्याच्याच बरोबर पतितापासून पावन बना आणि इतरांनाही पावन बनवण्याचा रास्ता दाखवा. हे तुम्हाला रुहानी सर्व्हिस सेवा करायची आहे. बाबा प्रश्न विचारतात, कोणता मंत्र बुद्धीमध्ये ठेवला तर तुम्ही विकर्मापासून वाचू शकता? उत्तर आहे, बाबांनी मंत्र दिलेला आहे, मुलांना वाईट पाहू नका, वाईट ऐकू नका आणि वाईट बोलू नका. त्याही पुढे बाबा सांगतात, मुलांना वाईट विचार सुद्धा करू नका. तुमच्या इंद्रियांकडनं कोणतेही पापकर्म होणार नाही. कलियुगामध्ये जे पण मनुष्य कर्म करतात ते पापकर्म होतात. यासाठी बाबा युक्त्या सांगतात, मुलांना पवित्रताचा गुण धारण करा, हाच नंबर 1 गुण आहे. बाबा म्हणतात, मुलांना तुम्ही कोणाच्या समोर बसलेला आहात, तुम्ही कोणाचं ज्ञान ऐकत आहात, कोणाचे बनलेला आहात, याच्यावर कधी तुम्ही विचार केला का? बाबा सर्वोच्च आहे, सर्वश्रेष्ठ आहे, सर्व मनुष्य आत्म्यांचे गती आणि सद्गती दाता आहेत. अशा बाबांचे तुम्ही मुलं बनलेले आहे. ह्या गोष्टींचा तुम्हाला सतत नशा असला पाहिजे, स्मृती असली पाहिजे. जशी स्मृती असते तशी त्या आत्म्याला समर्थी मिळत असते, शक्ती मिळत असते. जर मुलं हीच स्मृती विसरून गेले तर त्यांना त्या गोष्टीची ताकद येईलच कशी? म्हणून जशी पूर्व काळामध्ये एखादी गोष्ट आठवणीत ठेवायची असेल तर लोक काय करायचे, आपल्या पदराला गाठ द्यायचे. तसं बाबा सांगतात, तुम्ही सुद्धा तुमच्या बुद्धीला अशी गाठ देऊन ठेवली पाहिजे की ही गाठ कशासाठी, तर बाबांच्या आठवणीसाठी. बाबा सांगतात, मुलांना तुम्हाला वेळ काढून ह्या आत्मिक आत्म्यांचा उद्धार करण्यासाठी तुम्हाला सर्व्हिस करायची आहे. त्याला म्हणतात रुहानी सर्व्हिस. बाबा म्हणतात, मुलांना आतापर्यंत तुम्ही जी भक्ती केलेली आहे ह्या भक्तीचं फळ म्हणजेच तुम्हाला ज्ञान मिळालेलं आहे. ज्ञानाविना गती नाही, सत्य ज्ञानाविना सद्गती नाही, हे तर आपण समजतच आलेलो आहोत. परंतु आता सत्य ज्ञानाचं विचारसागर मंथन करणं गरजेचं आहे. आतमध्ये कोणत्याही प्रकारचे आसुरी प्रवृत्तीचे अवगुण आपल्यामध्ये नको आहे. स्वदर्शन चक्रधारी होऊन राहिलं पाहिजे आणि 84 जन्माचं चक्र आपल्या बुद्धीमध्ये सतत फिरायला पाहिजे.
बाबांच्या आठवणीबरोबर आपल्याला घर देखील आठवलं पाहिजे, आपली राजधानी देखील आठवली पाहिजे. आणि बाबा सांगतात, बाबांनी जेवढ्या पण आपल्याला आठवणी करून दिलेल्या आहे, ह्या आठवणी आपण नेहमी आपल्या बुद्धीमध्ये स्मरण केल्या पाहिजे, आठवण ठेवल्या पाहिजे. यामुळे आपलंही कल्याण होईल आणि इतरांचंही कल्याण होण्यासाठी मदत होईल. सर्व गुण संपन्न बनण्याबरोबरच बाबा सांगतात, प्रत्येकाच्या विशेषताला धारण करा आणि अशी तुम्ही स्वतःच्यासाठी प्रभावशाली बना. जसं बाबांनी आज सांगितलं की जसं एक डॉक्टर आहे, प्रत्येक आजाराचं नॉलेज, ज्ञान त्या डॉक्टरांच्या बुद्धीत असतं. <clears throat> त्याबरोबर बाबा सांगतात की त्या ज्ञानाच्या आधारेच ते डॉक्टर नामीग्रामी होतात. कोणत्याही आजारावर दवाई द्यायची असेल, औषधं द्यायची असेल तर त्याचं ज्ञान डॉक्टरांच्या बुद्धीमध्ये असणं गरजेचं असतं. तसं बाबा सांगतात, तुम्हाला सुद्धा सर्व गुण संपन्न, 16 कला संपूर्ण, संपूर्ण निर्विकारी, मर्यादा पुरुषोत्तम, पवित्र दुनियाचं मालिक बनायचं असेल तर त्याचं तुमच्या बुद्धीमध्ये ज्ञान असणं गरजेचं आहे. बाबा सांगतात, आता तुम्ही ज्ञानाचे अनुभवी स्वरूप बना, सेवेमध्ये पुढे चला. जसं सरस्वतीला टायटल लिहिलेलं आहे, विद्याची देवता, विद्या विनयन शोभते, तसं तुमच्या वाणीमध्ये देखील ही विद्या कायम असली पाहिजे. ह्या विद्याच्या आधारे, ज्ञानाच्या आधारे त्या सरस्वतीचं गायन आणि पूजन झालेलं आहे. बाबा सांगतात की तुमचंच हे भक्ती मार्गामध्ये गायन पूजन आहे. सर्व शक्तींमध्ये एक शक्ती ती विशेष आहे आणि ती आहे ज्ञानाचा विचार सागर मंथन करणं. ह्या शक्तीला वाढवत चला, ह्या शक्तीचा जीवनामध्ये अनुभव करत चला. आज बाबा सांगतात, मुलांना विकाररूपी सापोंको म्हणजे 5 विकाररूपी जे साप आहे त्यांना तुम्ही सहयोगी बनवा आणि त्यांच्यावर तुम्ही जाऊन डान्स करा, तर तुम्ही नेहमी निश्चिंत राहाल. जसं हे श्रीकृष्णाचं चित्र आहे, शेषशय्या पर जाकर के डान्स करता था. बाबा सांगतात ते शेषशय्या म्हणजे 5 विकार, त्या 5 विकारांना तुम्ही गळ्यातला हार बनवा, त्यांच्यावर विजय प्राप्त करा, तर तुम्ही हमेशा सदा काळासाठी तुम्ही निश्चिंत राहू शकाल.
सहजयोगी बनायचं असेल तर बाबांच्या प्रेमाचा खूप जवळून अनुभव केला पाहिजे. मी बाबांची आहे, बाबा माझे आहे, तर बाबांच्या मध्ये मन टिकवणं याच्यासाठी प्रश्नच उद्भवत नाही की मी बाबांची आठवण कशी करू, बाबांची आठवण बुद्धीमध्ये राहत नाही किंवा मला बाबांना आठवण करण्यासाठी वेळ मिळत नाही, हे प्रश्न समाप्त होतात. बाबा सांगतात तुम्हाला टायटल काय मिळालेलं आहे? मास्टर सर्वशक्तिवान, मास्टर प्रेमाचे सागर. मग जिथं प्रेम असतं तिथं सर्व गोष्टी कॉमन असतात. ज्या प्रेमाच्या खातीर सर्व गोष्टी समर्पण असतात. जर बाबा माझ्यासाठी सर्व काही देऊ इच्छितात आणि माझ्यासाठी सर्व काही त्यांनी लुटलेलं आहे, तर मी बाबांची आठवण कशी केली पाहिजे, किती वेळ केली पाहिजे? बाबा सांगतात जसा जसा सूर्य वरती वरती येतो आणि त्याचा प्रकाश वाढतो, तसं तुम्ही जशी जशी बाबांची आठवण कराल तशी तशी तुमच्यामधली शक्ती ही वाढीला लागेल आणि त्या शक्तीचा प्रकाश सर्व जगामध्ये पसरत जाईल. बाबा सांगतात शक्तीचा प्रकाश पसरणं म्हणजेच काय, तर परमात्मा शक्तीचा, परमात्मा प्रेमाचा स्वतःलाही अनुभव येणं आणि इतरांनाही अनुभव करून देणं हेच आहे परमात्मा प्रेमाचं प्रत्यक्ष सबूत. ओम शांती.